दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅम्प येथील नवजीवन सोसायटी लगत गोडसे मळा परिसरात शुक्रवारी पहाटेच्या सुमारास एक बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला. या घटनेने स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात बिबट्याचे वारंवार दर्शन होत होते. गोडसे मळ्यालगतच लष्कराचा वनक्षेत्र असल्याने रात्रीच्या वेळी शेती काम, पाण्याची मोटार सुरू करताना नागरिकांना जीव मुठीत धरावा लागत होता. शेतकरी प्रभाकर गोडसे आणि त्यांची पत्नी कविता गोडसे शुक्रवारी पहाटे शेतात जात असताना त्यांना बिबट्या पिंजऱ्यात अडकलेला दिसून आला. त्यांनी तात्काळ इतरांना माहिती दिली आणि काही क्षणात परिसरात बघ्यांची गर्दी उसळली. वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत बिबट्याला ताब्यात घेतलं आणि Nashik रोड येथे रवाना केलं. मात्र अजूनही एक मादी बिबट्या आणि दोन बछडे परिसरात फिरत असल्याने नागरिकांमध्ये भीती कायम आहे.
नवजीवन हाऊसिंग सोसायटी आहे आणि गोडशे मळा विनी पार्क हा पूर्ण परिसर जो आहे, या परिसरामध्ये गेल्या वर्षभरापासून दोन वर्षभरापासून बिबट्याचा वावर आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी इथं जे रहिवासी आहे सर पूर्ण दहशतीखाली होते आणि त्यामुळं आम्ही सर्वांनी या ठिकाणी वन विभागाचे पाटील साहेब आहेत त्यांना विनंती केली की पाटील साहेब या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे आणि इथं मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून त्यांनी आम्हाला सहकार्य केले. या ठिकाणी पिंजरा दिला. पहिला जो पिंजरा होता या ठिकाणी त्यावेळेसही मला वाटतं दोन तीन महिने झाले त्यावेळेस नाही का एक बिबट्या पकडला गेला. आता आजही नाही का या ठिकाणी बिबट्या धरल्या गेलेला आहे. तर खऱ्या अर्थाने इथं जंगल परिसर असल्यामुळं कसं बिबट्याचा नेहमी वावर आहे. आम्ही विन वन विभागाचे आभार मानतो आणि त्याचप्रमाणे त्यांना विनंती करतो की पुन्हा या ठिकाणी आम्हाला पिंजरा उपलब्ध करून द्यावा, जे करून कसं या ठिकाणी बिबट्याचा वावर असल्यामुळे बिबटे पकडले जातील आणि मानववस्तीला लोकांना कोणाला त्रास होणार नाही. वन्य प्राण्यांमुळं या ठिकाणी ते सुद्धा सुरक्षित राहतील आणि सुरक्षित पकडल्यामुळं त्यांनासुद्धा नाही का अन्य ठिकाणी स्थलांतर करता येईल अशी वन विभागाला विनंती करतो.
सूर्यभान गोडसे, दिलीप गोडसे, अशोक गोडसे, दर्शन गोडसे, अनुराग गोडसे यांच्यासह नवजीवन सोसायटीचे सभासद सिद्धार्थ पगारे, गौतम गजरे, पवन गजरे आणि अन्य नागरिकांनी या भागात पुन्हा पिंजरा लावण्याची जोरदार मागणी केली आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.